नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो होतो वॉकिंग प्लाझा या ठिकाणी. यश आणि गौरव आणि छोटूला घेऊन आलो होतो.
कधीच गाणं.
तर बघू वातावरण कसं एकदम निसर्गमय झालेलं आहे. तर बघू शकता मित्र, बघा इकडे यश खेळत आहे, आता घसरगुंडी खेळत आहे यश. यश दादा काय करतोय रे? घसरगुंडी खेळतो का? इकडे आमचा छोटू दादा बसलेला आहे. छोटू काय करतो रे? टाटा करतो, टाटा. ओ गौरव कुठे रे? चला तर मित्रांनो, बघू शकता आपण इकडे खूप असं सुंदरसं वातावरण, हिरवगार असं वातावरण झालेलं आहे. इकडे असे मुलं क्रिकेट खेळत आहे. इकडे घसरगुंडी आहे आणि यश ते झाडावर चढत आहे. आणि इकडं गौरव असा झाडावर चढलेला आहे. काय करतो गौरव?
झाडावर बसलो.
झाडावर बसला का? क्या है तेरा नाम क्या है छोटू? तर मित्रांनो बघू शकता इकडे आपण IPLची मॅच चालू आहे इकडे. यश चढ ना तू झाडावर, तू नाही खेळता?
8 वाजून मी चढतो.
चालते घसरगुंडी खेळण्याला दाखव ना.
चल बस.
बसा बसा दोघं बसा, बस ना बस, जाय बस.
या बाई, पोरगा
तेव्हा ते मुलगा बघ कसं बसलाय. बघा गौरव आणि यश कसे इकडे एन्जॉय करत आहे.
तुम्ही चढता का?
जाय चढ वरती जाय.
मी चढाल तू.
ते ते ना पाय, ते छोटं बाळ कसं चढतंय वरती.
अरे त्याला चढता नाही येत.
ते बघा छोटं चढतंय वर, बघ तेव्हा तेव्हा आहे का तुला चढता येते ना वरती? तेव्हा कसं जातंय ते वरती आहे का? अरे एवढ्या वरती जाऊ नको या गौरव, खाली उतर, खाली लवकर उतर खाली.
तुम्ही चढवा ना.
तुम्ही चढवा, मी
मी तुला वरती चढवू?
आणि एक
चल होय वरती चल. चला आपण आता यशला आता झाडावर चढवणार आहोत. यशला झाडावर चढता येत नव्हतं, तर आपण त्याला थोडीशी मदत केलेली आहे आणि आता यश आता झाडावर चढत आहे.
ए ए
तुला झाडावर चढून कसं वाटतंय आता यश?
हा
झाडावर चढल्यावर कसं वाटतंय तुला? हो यश, झाडावर चढला ना तू आता?
हा चला आता मी चढतो आता. ए जाय रे.
चला आता गौरव दादा झाडावर चढणार आहे.
या
तू कोणत्या झाडावर चढणार आहे?
या त्या त्या त्या
कोण्या? ह्या इकडे नाही, ह्या चढ नाही या झाडावर.
आता मी कसं
चला यश आणि गौरव झाडावर चढत आहे आणि छोटू इकडं त्याच्या आईसोबत बसलेला आहे. छोटू दादा काय करतो रे छोटू? हा पाय ना गौरव दादा कसं झाडावर चढतो इकडं. ते बाय गौरव कसं झाडावर चढायला लागलाय इकडं. बाय यश चढलेला आहे झाडावर. अरे झाडं तोडू नको, झाडं नको तोडू दे.
त्या झाडावर लय मजा येते.
कोणत्या झाडावर? नको तिकडे नको जाऊ त्या झाडावर.
आता मी खाली कसं होतं रे?
त्याला घे खाली.
ए नका नका, त्याच्याकडून नाही होत. कॅमेरा
खाली उतरायचं का तुला? खाली उतरायचं?
हा होता येतो.
चला तर मित्रांनो, आपण आता यशला खाली उतरणार आहोत झाडावरून. चल इकडं
येतो मला चढता.
उतरता येते खाली. चला यश फायनली खाली उतरलेला आहे झाडावरून.
लय मजा येत होती.
मजा येते झाडावर.
वर डबल मार.
बघा गौरव आता दुसऱ्या झाडावर चढलेला आहे.
डबल चढवायला
डबल चढायचं वरती. अरे बार बार चढू नको झाडावर, ते झाडाची मग तब्येत खराब होती.
काऊन?
हे बाई छोटं बाळ आलं दुसरं. तुला चढता येते झाडावर?
ए
उतर खाली, चल खाली ये.
त्या झाडावर जी चढता येते.
तुला नाही खेळायचं घसरगुंडी?
हा ते लागल ना,
घसरगुंडी खेळ ना. काय लागन?
ते
पाय एकदा चढून बघ ना. ते छोटं बाळ बघ कसं चढतं बघ. ते बघ छोटं बाळ चढतंय वर.
लागल ना ते पत्ते.
तेव्हा गौरव कसं खेळतो पाय आता घसरगुंडी.
मम्मी.
गौरव लहान होता तेव्हा आलतो आपण, आहे ना इकडे.
हो
अरे कोणी नाही कोणी.
या बा. ए,
चल ये, यस तू ये आता
कसं
इथून ये ना.
यायला लागलं.
नाही लागलं त्याला.
अरे
ये ना, ये खाली ये.
चली मी तुला धरतो.
नाही रे.
अरे हळूहळू ये ना.
नाही ना.
तू सोड, तू ये इकडे बाजूला ये, सोड. त्याच्या मनाने येऊ दे त्याला. ये तू ये, चल ये तू ये पहिले. गौरव तू ये. पाय गौरव कसा आला आता, तू ये चल.
दमणी
अरे
ई.
हा ये दमा दमाने, हा असं चल चल चल. हा पाय बरं कसा आला तू.
लांब पाय म्हणून आलो.
आता मी याच्यावर जा.
हा चांगळ्या बोले कू डायलॉग लय फेमस झाला चांगळ्याचा.
जंगला बोल, जंगला बोल, जंगला बोले.
चांगळ्या बोले कू चांगळ्याचा डायलॉग लय फेमस झाला छोटू.
अरे म्हणलं
चला तर मित्रांनो, चांगळ्याचा डायलॉग खूप आता फेमस झालेला आहे, चांगळ्या बोले कू.
ए पडशील बाबा.
तर तुला काही म्हणायचं आहे का? आपण इकडे आता वॉकिंग प्लाझामध्ये आलो आपण.
काय नाही मला.
तुला इकडे वॉकिंग प्लाझामध्ये येऊन कसं वाटलं? काय झालं रे
करायची बा.
काय नाही.
मग?
आता
तर मित्रांनो बघा, आपण इकडे लाईव्ह मॅच चालू आहे इकडं
ए पडशील नाही.
उतर.
बघू शकता मित्रांनो, आपण इकडे लाईव्ह मॅच चालू आहे, IPL match. आणि ह्या मॅचचा आपण लाईव्ह कव्हरेज करत आहोत.
बाळ पडन रे ती. अरुणबाई ती.
मला चालू नको, मला चालू नको.
काय म्हणताय?
सिद्धार्थ गार्डन मध्ये लय मजा येते.
अरे छोटू, हे बघा छोटू कसा येतोय आमचा इकडं.
कोणताही विचार त्याला.
तुमचं गाव कोणतं आहे? हा,
कुठे राहतो रे तू? तुझं गाव कोणतं आहे?
इथं राह.
तुझी मम्मी पप्पा कुठे आहे?
मम्मी हिंदी नाही बोलत.
मग मराठी बोलतोय.
तर मम्मी तेच आहे ना, तिथंच आहे ना तर मम्मी.
नाव काय तुझं? चला आता आपण आता वॉकिंग करणार आहोत. वॉकिंग प्लाझामध्ये आपण आता वॉकिंगसाठी आलेलो आहोत.
तर मित्रांनो, बघू शकता आपण वॉकिंग प्लाझा या ठिकाणी वॉकिंग करण्यासाठी आलो आहोत. निसर्गरम्य वातावरण, हिरवगार गवत झालंय ना, झाडं कसं एकदम हिरवेगार दिसत आहे. काय झाड आहे रे हे? झाड कायच आहे?
फुलाचं.
आपल्याला तर काही माहीत नाही, पण मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा आम्हाला हे झाड काय आहे. तर पहा तिकडं पाय कसं कुत्रं झोपलेलं आहे.
किती कुत्र आहे ते. तिला नाही
कुत्रं कसं थंड आहे तर एकदम आराम करतंय. तसं खवळू नका, तर मागं लागेल ते.
आणू का?
हे कुत्तू, ये ये ये.
तेव्हा कुत्तो बा कसं पाय कसं थंड आहे हवेमध्ये कसं आराम करतंय कुत्रं.
ये इथं ये, बसलं, ये ये. ये इकडे ये, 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 ये. बु, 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 बु.
थांबा, ते फुलं तोडू.
ए धावन ते.
चाललं रे उठून ते, डिस्टर्ब केलं ना त्याला, चाललं ते घरी, नाही का, चाललं बिचार
थांब.
गेलं.
वास येत आहे इथं.
नाही नाही नाही.
हा बघा हौद आहे पाणी पिण्यासाठी, जनावरांना पाणी पिण्यासाठी, प्राण्यांना वगैरे. ते चांगल्या बोले को आहे ते. थांब थांब थांब, ए अरे ओरडू नको, थांब त्याला दिसतंय.
चांगलं बोली. कोयल आहे ती, कोयल.
चांगल्या बोले कू कू.
हा काय?
<laughs>
आतापर्यंत आपण चांगल्याचा डायलॉग बघितला होता, पण रिअल चांगला हा आहे. चांगल्या बोले कुहू. हा कोकिळ बघताय सध्या मित्रांनो आपण, जे समोर दिसत आहे तो रिअल चांगल्या आहे आणि तो कोकिळ आहे. हा आहे चांगल्या बोले रिअल चांगल्या. अरे तिकडे बघा, तिकडे एक वाघ आहे, तेव्हा ते तिकडे एक वाघ बसलेला आहे. बघा मित्रांनो, इकडे एक वाघ बसलेला आहे.
एक नदी.
नदी काही नाही, ते मस्त साधा होत ते. नको तोडू, चिकट हाताला लागायला त्याच.
कायच आहे ते फुलाचं
फुलांचं आहे ते.
मोगरा.
मोगरा नाही रे, जास्मिनचे वाटतंय ते, जाई जुईची फुलं वाटतंय ते.
भारी वास. जाई जुईच.
हे एरांड आहे ना,
तोंडात आल्यावर ते.
पारसी एरांड आहे वाटते.
पप्पा.
बघा मित्रांनो, कसं हिरवागार असं गवत आहे आणि झाडं झुडपं असे हिरवेगार दिसत आहे. मागं खूप असा पाऊस झाला आणि पावसामध्ये झाडं झुडपं असं एकदम हिरवागार वातावरण तयार झालेलं आहे.
नको नको.
कशाचंच फुल तोडतोय रे तू?
मोगराच.
त्याला धरायचंय झाड. ते बाई इथं ती खारुताई झोपली.
अरे खारुताईचे शूट होते पाहू आपण.
किती भारी झोपली पान ती.
कुठं?
ही काय ती आंधळ्याला दिसत.
हे गेली.
तर मित्रांनो बघू शकता आपण इकडे खारुताई आहे. कसं हिरवगार असं वातावरण आहे रे, किती भारी दिसतंय समोरचं दृश्य.
लाल झाली बाबू. लय भारी बसली ती.
कॅमेऱ्यात दिसायला की नाही?
चिमणीचा घोसला.
तर मित्रांनो आपण बघू शकता हा आहे चिमणीचा खोपा आहे आणि मी आता आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
हाय त्याच्यात. इकडून या, इकडून या.
हा दिसतीये.
बघा याच्यामध्ये चिमणी आता बसलेली आहे. कुठे गेली ते?
तिथं ते ते ते.
गेली उडून आहे ना, तेव्हा त्यातून उडून गेली चिमणी.
हा, त्याच्यात खाली वाकून पाहते पिल्ले. येईन का पाहता?
पडते ना ते खाली, नको रे, इकडे पडते ना खाली.
पाहायचं.
आतमध्ये जाते ना ती काडी टाका ना लंबी करून त्याच्यात अशी.
हा जाते ती.
ऐ. असं असं आतमध्ये हे करा.
वळतो ना. चिमणीचा घोसला.
तर बघू शकता मित्रांनो येथे चिमणीचा असा खोपडा आहे.
बिचारा पिल्लू.
कुठे याच्यात आहे का पिल्ले?
हो.
असते ना. थांब थांब. पुढे इकडं.
दे.
हा, ते आतमध्ये हे करा. तसं नाही ग.
चिमणीचा घोसला.
खाली घ्या, खाली थोडं.
तर आमचा छोटू आता इकडं वॉकिंग प्लाझामध्ये आला होता जॉगिंग करण्यासाठी आणि इकडं वॉकिंग प्लाझाचं जे निसर्गरम्य वातावरण ते बघण्यासाठी आला होता आमचा छोटू.
पोराची माग.
चला तर मित्रांनो आता वॉकिंग प्लाझा आपलं फिरून झालेलं आहे आणि आता आपण थोड्याच वेळात घरी जाणार आहोत. तर मित्रांनो बघू शकता असं हिरवगार असं वातावरण आहे आणि आम्ही आता निघालो आहोत घरी. काय म्हणतो मग यश, चालायचं मग घरी? आणि आमच्या आता यश दादाला आईस्क्रीम खायची तुला आहे ना? काय रे, अरे नको, खराब झाले ते काय असं.
तर ते तोडतंय.
सर त्याच्या हाताने तोडू दे. तर आमचा छोटू दादा इकडं आता हे झाडाचा एकदम पान तोडत आहे. तोड रे.
तुमच्या हाताने घ्या ना त्याला.
तर आपण आता वॉकिंग प्लाझाच्या बाहेर आलेलो आहोत आणि हा आहे स्टेशन रोड आणि इकडे जात आहे बाबा पेट्रोल पंप या ठिकाणी रोड जात आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपण लाल परी जात आहे समोरून. हा रोड जात आहे बाबा पेट्रोल पंप या ठिकाणी आणि हा रोड जात आहे chhatrapati Sanbhaji nagar रेल्वे स्टेशन या ठिकाणी हा रोड जात आहे. तर मित्रांनो, आपण आता आईस्क्रीम खाणार आहोत. तर चला मित्रांनो, इकडे बसते का? किती घ्यायची आईस्क्रीम? कोणती आईस्क्रीम खायची? ठीक आहे, बरं ठीक. कितने को भैया आईस्क्रीम?
आइसक्रीम है ना, 30 का फुल है, 15 का हाफ है.
कोन वाले 3 दे दो और काली की एक दे दो. तर मित्रांनो, आपण आता इकडं आईस्क्रीम कोन घेतलेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, आपण आईस्क्रीमचे कोन घेतलेले आहे आपण. आणि जे आईस्क्रीमचं दुकान आहे त्याचं नाव आहे भैरवनाथ कुल्फी आईस्क्रीम, जे वॉकिंग प्लाझाच्या समोर लागत आहे. ए चल गौरव, घेऊन जा आईस्क्रीम घे. और एक काली वाली दे दो.
साढ़े 20 वाली दे दो ना.
10 वाली है ना?
20 वाली भी है, 10 वाली भी है, कौन सी दूँ?
ये कितने वाली?
20 वाली है.
हाँ. चला तर मित्रांनो, आपण फायनली आता आईस्क्रीम घेतलेले आहेत आणि आईस्क्रीम कोण घेतलेले आहेत. तर हे नाही काय तुला?
तुम्हाला
बरं ठीक आहे.
याची खाल्लं मी अर्धी.
कोणाची? चला आईस्क्रीम कशी आहे? यस, चांगली का?
हा
हे बघा, आमचा छोटू दादा इकडे आईस्क्रीम खात आहे आणि गौरव दादा बी आईस्क्रीम खात आहे इकडं.
केवढ्याला आहे?
हे आईस्क्रीमचं दुकान आहे मित्रांनो, जे आहे की ते वॉकिंग प्लाझाच्या अगदी समोर आईस्क्रीमचे दुकान आहे.
आईस्क्रीम खातो, आईस्क्रीम खातो छोटू, खा मग खा.
सेन्सिटिव्हिटी आहे ना तुला, सेन्सिटिव्हिटी दाताला.
दोन दोन आईस्क्रीम खातो यश. काय मग आईस्क्रीम पडली खाली. काय तिकडे शर्ट आहे का बघू, नंतर घेऊ आता, सध्या नको आपल्याला. केवढ्याला शर्ट?
ओय, ती माझी सायकल आहे का हो?
250 रुपये शर्ट आहे ते. तर मित्रांनो बघू शकता आपण इकडं हे सेंधा नमक आहे. बघा मित्रांनो, हे आहे सेंधा नमक, काला नमक. तर आपण या सेंधा नमकचे फायदे बघू. उपयोग: दही, छाछ, सलाद, पानी, पकौड़ी, मसाला, पेट में दर्द, गैस, सब्जी, कब्जी, हजमा, बायावधि में पेट के लिए लाभदायक है. सेंधा नमक. हे सेंधा नमक कुठून येतं माहिती आहे? कुठून येतं हे? हे पाकिस्तानहून येतं हे सेंधा नमक. पाकिस्तान से आता नाही नमक. आहे बनवाडी, हा रस्ता जात आहे बनवाडीकडं आणि हा रस्ता जात आहे इकडं chhatrapati Sanbhaji nagar रेल्वे स्टेशन या ठिकाणी.
धर बाळा इकडे.
आणि इकडे महावितरणची डीपी आहे मोठी.